मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपेक्षा मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची निर्णय घेण्याची तत्परता. गैरवर्तन करणाऱ्या तहसीलदार प्रशांत थोरातांना केले निलंबित. आंदोलनकर्त्याच्या कमरेत किक मारणाऱ्या पोलीस उपअधीक्षकावर अद्याप काहीच कारवाई का नाही? अनंतच्या नावात कुलकर्णी असल्यामुळे कदाचित कारवाईची हिंमत फडणवीसांकडून होत नसेल. ज्यांच्या भेटीसाठीच किक प्रकरण गाजत आहे त्या पालकमंत्री पंकजा मुंडे या प्रकरणावर चकार शब्द बोलायला तयार नाही का? फडणवीसांची मुंडेंना न बोलण्याबाबतची तंबी मिळाली आहे का? नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यात प्रशांत थोरात नावाचे तहसीलदार कार्यरत होते. एकोणतीस जुलैला थोरात यांची लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथे बदली झाली. बदली झाल्याने आठ ऑगस्टला उमरी येथे थोरातांसाठी निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात थोरात यांनी शासकीय कार्यालयात तहसीलदारांच्या खुर्चीवर बसून उपस्थित असलेल्या साठ सत्तर कर्मचाऱ्यांमध्ये फिल्मी गाणे म्हटले. खुशमस्कऱ्या काही कर्मचाऱ्यांनी त्यांना चांगलीच दाद दिली. तसा तसा तहसीलदारांचा उत्साह हा वाढतच गेला आणि वेगवेगळे हावभाव, हातवारे करत तहसीलदाराने गाणे म्हटले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. या व्हिडिओची दखल तात्काळ महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतली आणि तहसीलदारांच्या या अशोभनीय वर्तनाबद्दल त्यांना तात्काळ निलंबित केले आहे. जबाबदार अधिकाऱ्यांनी गैरवर्तन केले तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करणे गरजेचे आहे. त्याचा इतर अधिकाऱ्यांमध्ये एक चांगला मेसेज जाऊन इतर अधिकारी अलर्ट होतात. तात्काळ कारवाई त्यामुळे फार महत्त्वाची आहे. ती मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी करून हिंमत दाखवली आहे. पंधरा ऑगस्टला जालना जिल्हाधिकारी कार्यालयात अनंत कुलकर्णी नावाच्या पोलीस अधिकाऱ्याने फिल्मी स्टाईलने उडी मारून एका ग्रामस्थाच्या कमरेवर लात मारली होती. कुलकर्णीच्या या कृत्याबद्दल प्रचंड संताप व्यक्त होत होता. हा वर्दीतील कुलकर्णी नावाचा गुंड अधिकारी भरदिवसा जिल्हाधिकारी तथा जिल्हा न्यायदंडाधिकारी यांच्या आवारात खुलेआम एखाद्या ग्रामस्थास फिल्मी स्टाईल मारहाण करतो, तर इतर वेळी हा कशा प्रकारे ग्रामस्थांवर अन्याय करत असेल याची कल्पनाच न केलेली बरी. अनंत कुलकर्णीवर कारवाई करा म्हणून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे, पण मुख्यमंत्री तथा गृहमंत्री मात्र या अनंत कुलकर्णीवर काहीच कारवाई करायला तयार नाहीत. बहुतेक अनंतच्या नावात कुलकर्णी लपलेला असल्यानेच फडणवीसांची कारवाईची हिंमत होत नसेल बहुधा.
फडणवीसांपेक्षा बावनकुळे मग नक्कीच सरस म्हणावे लागतील, कारण बावनकुळेंनी तहसीलदारावर निलंबनाची कारवाईची हिंमत दाखवून मोकळे झाले आहेत. फडणवीस कधी हिंमत दाखवतील अशी राज्यातील जनतेला आशा आहे. ज्यांच्या भेटीवरून किक प्रकरण घडले त्या जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे या तर पालकमंत्री म्हणून या प्रकरणावर चकार शब्द बोलायला तयार नाहीत. असे कसे या जिल्ह्याचे पालक एखाद्या ग्रामस्थावर अधिकारी माजमस्तीतून अन्याय करीत असतील तरी पालकमंत्री कारवाई तर दूरच, पण या घटनेवर चकार शब्द बोलत नाही, साधा निषेधही करत नाही. मुंडेंना फडणवीसांनी याबाबत न बोलण्याची तंबी तर दिली नाही ना, अशी ही शंका उपस्थित होते. कारण लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा दणदणीत पराभव झाला होता. त्यानंतरही फडणवीसांनी राज्यातील केवळ वंजारी समाजाच्या एक गठ्ठा मतांवर डोळा ठेवून थेट विधान परिषदेवर मुंडेंना घेऊन मंत्रिपदही दिले. पराभवानंतरही थेट मंत्रिपद ही फडणवीसांचीच मेहरबानी असल्याने अन त्यातच गृह खात्याशी हे प्रकरण संबंधित असल्याकारणाने मुंडेंना गप्प बसण्याशिवाय पर्यायच नाही अशी परिस्थिती आहे. अधिकारी हे जनतेच्या सेवेसाठी आहेत. त्यांच्याकडून गैरवर्तन, जनतेला त्रास दिला गेला तर कारवाई होणे अपेक्षितच आहे. आता या दोन प्रकरणात मंत्री बावनकुळेंच्या महसूल खात्याशी संबंधित प्रकरणात तहसीलदारावर थेट निलंबनाची कारवाई झाली आहे. आता मुख्यमंत्री तथा गृहमंत्री फडणवीस यांच्या गृह विभागाशी संबंधित पोलीस उपअधीक्षक कुलकर्णींवर अजून काहीच कारवाई झाली नाही. मग फडणवीस अनंत कुलकर्णी यांच्यावर काय कारवाई करणार याकडे महाराष्ट्राची नजर लागून आहे की केवळ अनंतच्या नावात कुलकर्णी असल्यामुळे त्याला या प्रकरणात अभय देणार. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्रिपदाची शपथ घेताना सर्वांसाठी समान न्याय या तत्वाचे पालन करून कुलकर्णीवर कारवाई करणार आहेत की नाही हे लवकरच जनतेला कळेल. राज्यातील सर्व खात्यांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना Niphad Times News चे नम्र आवाहन. या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील, देशातील सर्व खात्यांच्या अधिकारी व कर्मचारी यांना नम्र आवाहन करण्यात येते की आपण देशाच्या, राज्याच्या प्रशासकीय सेवेत जनतेला सेवा देण्यासाठी नियुक्त झाला आहात. या नियुक्तीसाठी तुम्ही भरपूर कष्ट घेतले आहे.
त्या त्या पदावर तेव्हा कुठे बसलात याची आम्हा जनतेला जाणीव आहे. तुमच्या कष्टाला आम्ही सलाम करतो. राज्यातील, देशातील जनतेची सेवा करण्याची तुम्हाला एक चांगली संधी मिळाली आहे. विनम्रपणे जनतेची सेवा करून मिळालेल्या संधीचे सोने करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. तुम्ही जिथे काम करता, जो कोणी काम घेऊन तुमच्याकडे येतो, इमान इतबारे त्यांची कामे मार्गी लावा. दीडदमडीची अजिबात अपेक्षा करू नका, कारण जनतेच्या टॅक्सेसमधून सरकार तुम्हाला कामाचा पुरेपूर आणि योग्य मोबदला तसेच सेवा सवलती देत आहे. साहेबीपणाचा बेगडा आव आणून मालक असल्याच्या आविर्भावात राहू नका. तुम्ही सेवक आहात हे अजिबात कदापि विसरू नका. मालकासारखे अरेरावी, चिडचिड, ॲटिट्यूड दाखवणे, माजमस्ती, घरचे टेन्शन हे सगळे बाजूला ठेवून जे जे शक्य आहे ती कामे नम्रपणे करा. तुम्ही केलेली कामे, सेवा जनता कायम स्मरणात ठेवेल, तुमची आठवण काढेल, तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना लाख लाख आशीर्वाद आणि धन्यता देतील आणि पुढे तुमच्या आयुष्यात, जीवनात तुम्हाला हेच आशीर्वाद कामे येतील. शेवटी पन्नास साठ वय झाल्यावर तुम्हाला घरीच बसायचे आहे. मिळालेल्या संधीचा नुसता पैसा, मालमत्ता कमावण्यासाठीच गैरवापर करू नका. शेवटी हरामखोरी करून कितीही पैसा कमविला ना तरी सगळं काही इथेच सोडून जायचे आहे. आपल्यातला स्वाभिमान, सत्सद्विवेक भाव कायम जिवंत ठेवा. बघा, जनतेची सेवा करताना तुम्हाला आभाळभर आनंद मिळेल. शेवटी जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, हे या देशाची, राज्याची सेवा करत असताना कायम स्मरणात ठेवून काम करा. आमच्या Niphad Times News चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर त्वरित सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओवरती लाईक, कमेंट आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा.